जगामध्ये प्रत्येक व्यक्तीला आपण केलेल्या वाईट कृतीबद्दल मात्र पश्चाताप होत असतो. असाच पश्चाताप मात्र संतोष देशमुख प्रकरणातील आरोपी प्रतिक घुले याला मात्र नक्कीच झाला आहे. कारण की संपूर्ण महाराष्ट्र मात्र सरपंच संतोष देशमुख यांना न्यायासाठी लढत आहे. मात्र त्यामध्येच काही दिवसापूर्वी सापडलेले प्रतिक घुले यांना आपण केलेल्या कृतीबद्दल मात्र नक्कीच पश्चाताप होत असतो. कारण की बड्या राजकीय नेत्यांनी मात्र सामान्य कार्यकर्त्यांना मध्ये अडकवलं की काय असा प्रश्न मात्र आता बीडकरांना पडला आहे. मात्र दिवसेंदिवस संतोष देशमुख प्रकरणातील मुख्य आरोपी मात्र वेगळीकडेच असून दुसरेच आरोपी मात्र सध्या पकडले जात आहेत. मात्र ते देखील आरोपी असल्याचा दावा देखील काही राजकीय मंडळींनी देखील केला आहे. मात्र खरे काय आणि खोटं काय याबद्दल मात्र लवकरच न्यायनिवाडा होणार आहे. परंतु मात्र संतोष देशमुख प्रकरणातील मुख्य आरोपी अद्यापही बाहेर आहेत. त्यामधील नाव घेतलं जात आहे ते म्हणजे वाल्मिक कराड यांचं. कारण की वाल्मिक कराड हे जर सापडले तर पुढील व्यक्ती देखील नक्कीच सापडतील. त्यामुळे वाल्मिक कराड अद्यापही सापडले नाहीत. काही लोक दावा करत आहेत की ते मध्य प्रदेशमध्ये असतील, तर काही लोक दावा करत आहेत की ते कर्नाटकमध्ये असतील. ते अद्याप कुठे आहेत याचा ठाव ठिकाणा देखील पोलीस यंत्रणेला लागला नाही. त्यामुळे लवकरच मुख्य आरोपी पकडले जातील असा देखील दावा आता पोलीस यंत्रणा करीत आहे.